आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नोकरी महोत्सवात सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. 4500हून अधिक तरुणांनी या नोकरी महोत्सवात सहभाग नोंदविला. त्यापैकी 1398 युवकांना विविध नामांकित कंपन्यांमध्ये चांगल्या पगाराची नोकरीही मिळाली. आमदार चव्हाण यांच्या वतीने गंगापूर शहरातील मुक्तानंद महाविद्यालय येथे आज 22 सप्टेंबर रोजी नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अहमदनगर येथील Tata services, Mahindra and Mahindra, Lakshmi hydraulic, SBI bank, Axis bank, ICICI bank, Eureka यासह 65हून अधिक नामांकित कंपन्या सहभागी झाल्या होत्या. विद्यार्थ्यांची शैक्षणिक पात्रता, गुणवत्ता व मुलाखतीच्या आधारे विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांमध्ये वार्षिक 3 ते 4 लाख रुपये पॅकेजच्या पगारांच्या नोकरी देण्यात आल्या. तर दुसऱ्या फेरीसाठी 1470 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी व्यासपीठावर आयोजक आमदार सतीश चव्हाण यांच्यासह माजी आमदार ॲडव्होकेट लक्ष्मणराव मनाळ, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, जॉब फेअर इंडियाच्या संचालिका तस्मिया शेख आदींची उपस्थिती होती. उद्घाटन प्रसंगी बोलताना आमदार चव्हाण म्हणाले की, शिक्षण घेऊन लाखो तरुण आज बेरोजगार आहेत. या रिकाम्या हातांचे काय करायचे असा सर्वात मोठा प्रश्न आपणासमोर आहे. शेतीवर अवलंबून राहणे आता शक्य होत नाही. यामुळे शेतीतून बाहेर पडण्याचे प्रमाण वाढले. तसा इतर रोजगारांचा शोध सुरू आहे. पूर्वी शिक्षण घेणाऱ्यांचे प्रमाण देखील कमी होते, त्यामुळे सहज नोकरी उपलब्ध होत होती. मात्र आता शिक्षण घेणाऱ्यांची वाढलेली संख्या आणि रोजगाराच्या संधीचा अभाव यातून मोठी समस्या आपल्यासमोर उभी राहिली आहे. गंगापूर खुलताबाद तालुक्यातील असंख्य सुशिक्षित तरुण तरुणींना या नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून नोकरीच्या संधी उपलब्ध होतील याचे नक्कीच समाधान आहे. कोणत्याही क्षेत्रात काम करायचे असेल तर आता इंग्रजी बोलता येणे व संगणक हाताळता येणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टी विद्यार्थ्यांनी आत्मसात कराव्यात. यासाठी मोफत शिकवणी वर्ग सुरू करण्यात येतील. तसेच यापुढील काळात देखील अशा प्रकारचे नोकरी महोत्सव आयोजित केले जातील अशी ग्वाही आमदार सतीश चव्हाण यांनी याप्रसंगी दिली आहे.
मला सांगितलंय सतीश भाऊ, तुम्ही 10,000 मुलं पाठवा माझ्याकडे, नोकरी लावायला तयार आहे. त्यांच्याकडे ऑलरेडी 2 लाख लोक आहेत, तरी त्यांच्याकडे 1 लाख लोकांची कमतरता आहे. म्हणजे त्या माणसाकडे हाऊसकीपिंग म्हणजे काय, जुना काळ गेला आता. कुणी कंपनी आपलं ठेवत नाही आता, हाताने आपलं बाया ठेवायचं ना आधी, महिला ठेवायचो, पुरुष ठेवायचं साफसफाई करायला. आता मोठ्या कंपन्या देतात. राष्ट्रपती भवन तो माणूस आहे, मंत्रालय त्यांच्याकडे, विधान भवन त्यांच्याकडे, राजभवन त्यांच्याकडे, चांगल्या प्रकारचे उत्तर म्हणजे तुम्हाला काय साफसफाई हाताने झाडू घेऊन करायला लावत नाही, ते सगळे मशिनरीचे नुसतं बटन दाबायचे. अशा माणसाची पण कमतरता आहे. त्यामुळे निश्चितच एक फक्त उदाहरण तुम्हाला दिलं, मोठ्या प्रमाणावर कंपन्या इथं आल्या. मला खात्री आहे या हॉलमध्ये बसलेला प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक विद्यार्थिनी त्या प्रत्येकाच्या हातात त्याच्या शैक्षणिक गुणवत्तेप्रमाणे आणि त्याच्या क्षमतेप्रमाणे आणि त्याच्या आवडीप्रमाणे नोकरी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सतीश भाऊ चव्हाण यांच्यातर्फे आज हा मेळावा ठेवण्यात आला आहे. तरी आम्हाला या मेळाव्याची संधी भेटली, त्यामुळे आम्ही भाऊचे खूप खूप आभार.
कशाचा मेळावा होता?
हा मेळावा रोजगार मेळावा होता आणि त्यानंतर भाऊना नोकरी महोत्सवमुळे आणि आम्हाला भाऊना ज्या कंपन्या आणल्या होत्या, सतीश भाऊ चव्हाण, त्यांनी आम्हाला या कंपन्याचं मार्गदर्शन पहिले दिले.
कोण भाऊ?
नंतर आम्ही या कंपनीत इंटरव्ह्यू दिला, त्यानंतर आमचं सिलेक्शन झालं. पुणे येथे जॉब भेटला, 16,000 रुपये पेमेंट भेटलं. त्यांचे खूप खूप
काय शिक्षण झालं तुझं? नाव काय, कुठलं आहे?
आंबेलोहळ, वैभव सुखदेव बिडवे, आंबेलोहळचा आहे.
काय शिक्षण झालं तुझं?
ITI झाला होता माझा.
बरं, आता कोणती नोकरी लागली तुला, कसली कंपनी?
आता त्यांनी अजून डिपेंड त्यांच्यावर झालेली नाही.
कंपनीत लागली, कुठे लागली?
कंपनीत लागली.
कुठे लागली?
पुण्याला.
काय पेमेंट राहणार?
16,000.